काल बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरी तालुक्यातील जयगड या परिसरामध्ये विषारी वायूची गळती होऊन सुमारे साठ विद्यार्थी त्याला साठ विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आणि त्यांना रत्नागिरी येथे हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं, रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. या साठपैकी अठ्ठावन्न विद्यार्थी हे शासकीय रुग्णालयात आणि दोन हे खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. या प्रकरणामध्ये एक जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे जयगड भागामध्ये विषारी वायूची गळती कोणत्या प्रकल्पातून झाली. प्रकल्प एकच आहे, परंतु त्या प्रकल्पाच्या वतीने काल संध्याकाळी उशिरा एक प्रसिद्धीपत्रक काढण्यात आले आणि सांगण्यात आले की या वायुगळतीचं आणि जिंदाल कंपनी कंपनीचं काही संबंध नाही. प्रश्न असा आहे की जर जिंदाल कंपनीतून वायुगळती झाली नसेल तर मग ही वायुगळती झाली कुठून? त्या विद्यार्थ्यांना जी विषारी वायूची बाधा झाली आणि त्याच्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आले, त्याचं नेमकं कारण काय? एक. नंबर दोन, आपण असं समजूया की ठीक आहे, जिंदाल कंपनीतून विषारी वायूची गळती झाली नसेल, परंतु एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ज्या साठ विद्यार्थ्यांना विषारी वायूची बाधा झाली, ज्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं, त्या विद्यार्थ्यांना जयगडहून रत्नागिरी येथे आणण्याकरिता कोणतीही ॲम्ब्युलन्स किंवा कोणतेही वाहन जिंदाल कंपनीच्या माध्यमातून त्यांच्यातर्फे उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. खरं तर त्यांनी ठरवलं असतं तर साठच्या साठ विद्यार्थ्यांना एक किंवा दोन गाड्यांमध्ये ते शिफ्ट करू शकत होते, परंतु तसं कोणतंही गांभीर्य किंवा त्या विषयाचं गांभीर्य समजून आपण जबाबदारीने वागलं पाहिजे किंवा ज्या भागामध्ये आपला प्रकल्प उभा आहे त्या भागातील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असेल किंवा ते आजारी पडतायत म्हणून त्यांच्यासाठी किमान आपण आपल्या ॲम्ब्युलन्स किंवा स्कूल बस उपलब्ध करून द्यावी, एवढं सुद्धा एक माणुसकीचं नातं या कंपनीकडून जपण्यात आलेलं दिसत नाही. आता वायुगळती झाली आहे, मुलांना साठ मुलांना त्याची बाधा झाली आहे. आज कदाचित आणखी काही मुलांना त्याच्यातील सिम्पटम्स दिसू शकतील किंवा शिक्षकांना दिसू शकतील किंवा त्या भागातील इतर नागरिकांना दिसू शकतील, तो एक अलायदा भाग आहे. परंतु प्रश्न असा आहे की जिल्ह्याचं प्रशासन आणि जिल्हाधिकारी साहेब हे फक्त बघ्याची भूमिका घेणार आहेत का, की ह्या प्रकरणात गांभीर्याने लक्ष देऊन त्याची चौकशी करून नेमकी वायुगळती कुठून झाली आहे याची माहिती घेणार आहेत, की जयगड भागातील नागरिकांच्या जीवाची काही किंमत नाहीये, प्रशासनाला त्याचं काही गांभीर्य नाहीये, हा मोठा प्रश्न आहे. जर प्रशासनाने येत्या काही दिवसात या विषयाकडे गांभीर्याने बघत या विषयाची सखोल चौकशी करून नेमकी विष बाधा किंवा वायुगळती कुठून झाली आहे याचं कारण आम्हाला सांगितलं नाही तर जनतेच्या वतीने प्रशासनाला आक्रमकरित्या जाब विचारण्यात येईल.